हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Mom तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी एक मेकअप ट्युटोरियल घेऊन आलेली आहे. मी फक्त कन्सिलर वापरून मेकअप करणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. मी फक्त कन्सिलर वापरून मेकअप कसा करते. फाउंडेशन नाही, प्रायमर नाही किंवा सिरम वगैरे असला काहीही प्रकार नाही आहे. जेणेकरून तुमच्याकडे जर फाउंडेशन वगैरे नसेल, आता तर प्रत्येकीकडे फाउंडेशन असतंच, पण जर नसेल तर तुम्ही फक्त कन्सिलर वापरून सुद्धा खूप छान प्रकारे असा मेकअप करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी ही बांधणीची साडी वेअर केलेली आहे. खूप दिवसातून आज साडी घातली मी, कारण मला साडी घालायचा आज मूड झाला आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबत एक मेकअप ट्युटोरियल शेअर करूया. भरपूर दिवस झालं मेकअप मी लुक तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. आणि आज मी गजरा पण लावलेला आहे, हेअरस्टाईल केलेली आहे वेगळीच तुम्हाला दिसत असेल आणि खूप छान अशी हेअरस्टाईल केली आहे आज मी. गजरा होता माझ्याकडे शिल्लक, त्याच्यामुळे म्हटलं की चला त्याचा काहीतरी वापर झाला पाहिजे, म्हणून मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. चला आता अजूनपर्यंत कोणी जर माझ्या चॅनलवरती येऊन सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईक शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही करू शकता. तर चला आता मी व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात अगोदर मी माझा चेहरा पाण्याने वॉश केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी मेकअप करायला घेतलेला आहे. मेकअप करण्याच्या अगोदर मी माझी स्किन प्रिपेअर अजिबात केलेली नाही आहे, तर प्रिपेअर करण्यापासून सुरुवात आहे मेकअपची. तर सर्वात अगोदर हे निवियाचं मी मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. खूप छान आहे, लाईटवेट आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे. आणि थंडीमध्ये तर हे आपण फेस, बॉडी आणि हँडसाठी सुद्धा वापरू शकतो, म्हणून मग मी हे मॉइश्चरायझर वापरते. खूप छान आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदम आपल्याला अशी सॉफ्ट सॉफ्ट स्किन देते आणि फ्रेश वाटतं लावल्यानंतर. आणि हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, जोजोबा ऑइल आहे, ह्याच्यामध्ये विटॅमिन ई आहे. अजून काय पाहिजे ना, एवढं छान छान इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये असल्यावर आपला चेहरा छानच होणार आहे. त्याच्यामुळे मग मी माझं हेच मोस्ट ऑफ the favourite आहे हे मॉइश्चरायझर, म्हणून हे वापरते. तर आता मी पटकन मॉइश्चरायझरने माझी स्किन जी आहे ती मी मॉइश्चराईज करून घेते. फेसवॉश केला आहे मी आत्ताच आणि डिरेक्टली मी लगेच बाकीचं काही सीरम वगैरे वापरलेलं नाही आहे. मॉइश्चरायझर घेतलेलं आहे डिरेक्टली लावायला. गळ्याला पण थोडंसं लावून घ्यायचं, नाहीतर आपली मान वेगळी आणि चेहरा वेगळा असं वाटू शकतं. म्हणून मी भरपूर सारं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, कारण आपल्याला कोणताही मेकअप लुक करायचं म्हटलं की आपल्या चेहऱ्याला खूप सारं हायड्रेशन हवं असतं म्हणून.
पूर्ण गळ्याला वगैरे लावून घ्यायचं आणि व्यवस्थित छान टिकली मी छोट्या साईजची लावलेली, तर ती एका साईडला गेली, काढून ठेवते. आणि आता मी मॉइश्चरायझर लावून घेतले. त्यानंतरची दुसरी स्टेप जी आहे ती सनस्क्रीन. तर तुमच्याकडे कोणतीही सनस्क्रीन असेल ना तर तुम्ही ती वापरू शकता. माझ्याकडे डर्माकोचीसुद्धा आहे आणि ॲक्वालॉजिकाचीसुद्धा आहे. सध्या मी ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन वापरते, तर ती ही आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप छान आहे ही पण. ह्याच्यामध्ये पपया आणि विटामिन सी आहे, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला हायड्रेशन पण खूप देतं आणि आपली स्किन एकदम अशी ब्राईटन दिसते. उन्हामध्ये गेल्यानंतर आपली स्किन काळी पडू नये किंवा जी सूर्याची अतिनील किरणं आहेत ती डिरेक्टली आपल्या चेहऱ्यावरती पडतात, त्याच्यामुळे ती पडल्यानंतर आपल्या चेहऱ्याला काही प्रॉब्लेम वगैरे होऊ नये म्हणून मग आपण सनस्क्रीन डेली वापरायचं. मी खूप वेळा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की डेली सनस्क्रीन वापरायचं. सनस्क्रीन घेताना इतक्या क्वांटिटीमध्ये सनस्क्रीन घ्यायचं, कारण आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्शन हवं असतं, त्याच्यामुळे मग मी भरपूर प्रमाणामध्ये सनस्क्रीन घेते. परिवार विंडो ओपन कर गं ती, जरा थोडासा अंधार वाटतोय. तर आता सनस्क्रीन पण मी लावून घेतली, ती पण आपल्या स्किनमध्ये छान अशी मुरवून घ्यायची. आज का काय माहिती म्हटलं चला तुमच्यासोबत एक makeup लुक शेअर करूया, म्हणून मग मी छान असं मेकअप ट्युटोरियल घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल आणि तुमचा चेहरासुद्धा ग्लो करेल. जरी तुमच्याकडे फाउंडेशन नसेल तरीसुद्धा तुम्ही फक्त कन्सिलर वापरूनसुद्धा मेकअप करू शकता. आता कन्सिलर काय काम करतं? कन्सिलर फक्त कन्सील करण्याचं काम करतं, जेणेकरून आपला चेहरा जर कुठे काळवंडलेला असेल किंवा आपल्याला पिंपल्स वगैरे येतात तर आपण फोडलेले असतात किंवा मग चेहऱ्यावरती काळपटपणा आलेला असतो, तो आपल्याला लपवायचा असतो, त्याच्यामुळे आपण कन्सिलरचा वापर करतो. पण मी आज कन्सिलरचा वापर करूनच मेकअप करणार आहे. डोळ्यांखाली जे काळपटपणा आलेला असतो ना तो सुद्धा कन्सिलरने कन्सील होऊन जातो, त्यामुळे मग खूप छान दिसतो मेकअप. तर आता पुढे दिसेलच तुम्हाला. तर आता मी सनस्क्रीन लावून छानपैकी चेहऱ्यावरती मुरवून घेतलेली आहे आणि छान वाटते स्किन, मस्त वाटते. ही माझी रिअल स्किन आहे, तुम्ही पाहू शकताय. मला माझी रिअल स्किन खरं सांगू का खूप आवडते. मी माझ्या स्किनवरती फिदा आहे. तुम्ही म्हणता ही अशी का बोलते, पण मला माझी स्किन आवडते. आपण आपल्या स्वतःला जेव्हा आवडू ना त्यावेळेसच आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो समोरच्या बरो बरोबर बोलायला, किंवा आपण कुठेही बाहेर गेलो तरी आपण न डगमगता बोलू शकतो असं मला वाटतं. म्हणून मग मी माझ्या स्किनबरोबर कम्फर्टेबल आहे. तर छान अशी आता सनस्क्रीन लावली. आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय लावायचं, खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर मी आता डायरेक्टली कन्सिलर वापरणार आहे चेहऱ्यासाठी. कन्सील करण्यासाठी मी हे कन्सिलर पॅलेट घेतलेलं आहे. हे इनसाईटचं आहे आणि खूप छान आहे. एच डी कन्सील करेक्ट आणि काउंटर पॅलेट आहे. तुम्ही ह्यामध्ये खूप छान असा मेकअप करू शकता. तर मी दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये सहा शेड आहेत. तर ह्याच्यामधला जो माझ्या स्किनला सूट होतो ना तो शेड मी वापरणार आहे. तर माझ्या स्किनला जो सूट होतो ना तो तो शेड मी तुम्हाला दाखवते. हा वरचा शेड आहे ना तो माझ्या स्किनला सूट होतो. हा खालचा आणि हा वरचा शेड एकत्र करून मी माझ्या स्किनमध्ये वापरते मेकअप करण्यासाठी. तर मी दाखवू का तुम्हाला? तर मी लावून पण दाखवते तुम्हाला. हा एक शेड आहे आणि हा एक शेड आहे. हे दोन्हीही शेड एकत्र करून मी मेकअप करणार आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल लगेच चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब पण होतात, व्यवस्थित छान असं कन्सील होते आणि छान होतो मेकअप. त्यामुळे मला खूप आवडतो. कन्सिलर वापरून मी खूप वेळा मेकअप केलेला आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आता मी सर्वात अगोदर आहे ना माझ्या डोळ्यांखाली मी पहिले लावून घेते, कारण जास्त करून आपल्याला डोळ्यांखाली आपला जो टी झोन एरिया आहे ना तिथं आपल्याला जास्त गरज असते कन्सील करण्याची. तर इथे थोडंसं मला एक पिंपल आला होता, तो पण मला हाईड करायचा आहे. आणि आता पूर्ण चेहऱ्यावर थोडे थोडे डॉट करून मी कन्सिलर लावून घेते, जेणेकरून मेकअप छान होईल. तर मला गोंधन पण आहे. लहानपणी मला काही समजत वगैरे नव्हतं, त्यावेळेस माझ्या मोठ्या चुलत्यांनी मला पकडून गोंधन काढलं होतं. मला आवडत नव्हतं, पण त्यांनी पकडल्यानंतर मग काय सोडलंच नाही मला, त्याच्यामुळे ते गोंधन काढावं लागलं. तर आता मी पूर्ण चेहऱ्याला कन्सिलर लावून घेतले आणि आता ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने मी हे म्हणजे डॅप डॅप करून मी माझ्या चेहऱ्यामध्ये मुरवून घेणार आहे. तर आता तुम्हाला दिसेलच किती पटकन लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते आणि खूप छान मेकअप होतो. जास्त करून आपल्याला ओठांच्या बाजूला आणि डोळ्यांच्या खाली टी झोन एरियामध्ये खूप सारा काळपटपणा असतो, पिगमेंटेशन खूप असतं, त्याच्यामुळे मग आपल्याला कन्सिलरने हाईड करण्याची गरज असते. थोडंसं डोळ्यांच्या वरतीसुद्धा मी कन्सिलर लावून घेणार आहे, जेणेकरून छान असं मेकअप होईल. तर आता तुम्हाला दिसत असेल किती पटकन लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते. जेव्हा आपण आपलं स्किन केअर व्यवस्थित करू ना, म्हणजे स्किन प्रिपरेशन जेव्हा आपण छान करतो ना, त्यावेळेस खूप छान जे मेकअप प्रोडक्ट आपण कितीही साध्या क्वालिटीचे वापरले ना तरी पण आपल्या आपली जी स्किन आहे ना ती खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते. मेकअपसुद्धा एक नंबर दिसतो, उठावदार दिसतो आणि बाहेर पार्लरला जाण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर आता तुम्हाला दिसत असेल की इकडच्या साईडचं कन्सील केलेली स्किन आणि इकडच्या साईडची स्किन किती लगेच डिफरन्स दिसतोय, खूप छान दिसते इकडून कन्सील केले मी तर. तर आता पूर्ण चेहऱ्याला मी व्यवस्थित कन्सिलर लावून घेणार आहे. जास्त करून डोळ्यांच्या इथं जास्त आपल्याला काळपटपणा आलेला असतो, तो आपल्याला हाईड करायचा असतो, लपवायचा असतो, म्हणून मग मी पहिला डोळ्यांचा मेकअप करून घेते. त्यानंतर गालावरती मला एक पिंपल्स आला होता तर तो पण मी हाईड करून घेणार आहे. थोडंसं कानाला पण लावून घेते, कारण मग चेहरा वेगळा, मान वेगळी, कान वेगळे असं नको वाटायला. आणि स्पंजने ज्यावेळेस तुम्ही मेकअप मेकअप करता त्यावेळेस तुम्ही असं असं न करता फक्त डॅम डॅम करूनच तुम्ही असं मेकअप मुरवू शकता चेहऱ्यामध्ये, तेव्हा कुठे मेकअप छान होतो. आणि जर असं असं केल्यानंतर केकी फ्लेकी मेकअप दिसतो, चांगला वाटत नाही त्यामुळे. तर आता मी पटकन असं कन्सिलर लावून घेते. तुम्हाला लगेच इफेक्ट दिसत असेल चेहऱ्यामध्ये, चेहरा किती छान ग्लो करतोय, छान दिसतोय ना परी? आमची परी म्हणते मम्मी तू हे कुठे शिकली, है ना परी? तुला कसं काय एवढं सगळं येतं, तुला कोणी शिकवलं? कसं आहे आपल्याला, आपण जेव्हा दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो ना, मी जास्तीत जास्त मोठे मेकअप ट्युटोरियल पाहते ना. आता तृप्ती राणे आहे, अजून म्हणजे खूप साऱ्या जणी आहेत ना, त्यांचे मला व्हिडिओज खूप आवडतात, मी त्यांना फॉलो पण करते आणि खूप छान मेकअप दाखवतात त्या, त्याच्यामुळे त्यांचे पाहून पाहून मी शिकलेले आहे असं वेगळं वेगळं मेकअप करायला. मला स्वतःला सुद्धा आहे ना वेगवेगळे मेकअप करायला ट्राय करायला फार आवडतात, वेगवेगळ्या गोष्टी वापरून. तर आता मस्तपैकी मी कन्सील करून घेतलेले आहे. तुम्हाला दिसत असेल कुठेही चेहरा वेगळा वाटत नाही, कुठेही काळपटपणा दिसत नाही आहे, डोळ्याखाली काळपटपणा नाही आहे, ओठांच्या बाजूचा काळपटपणा सगळा निघून गेलेला आहे आणि छान एकंदरीत कन्सील करून घेतले मी, मस्त वाटते स्किन. तर आता मी ह्याच्यावरती कोणतीही लूज पावडर, ट्रान्सलुशन पावडर किंवा मग कोणतीही गोष्ट मी लावणार नाही आहे, कारण फक्त मला कन्सिलर वापरूनच मेकअप करायचा होता. कन्सिलरने सुद्धा आपली स्किन खरंच खूप छान दिसते, म्हणून मग मी चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मी परवाच्या दिवशीच आयब्रो वगैरे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे छान दिसत आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक मेकअप ट्युटोरियल शेअर करूया. तर झालेलं आहे आपलं कन्सिलर लावून आणि कशी वाटते स्किन मला नक्की सांगा.
आणि त्याच्यानंतर आता मी थोडंसं ब्लश लावणार आहे, कारण ब्लश केल्यानंतर आपली जी स्किन आहे, आपले जे गाल आहे ते टोमॅटोसारखे दिसतात, खूप छान दिसतात आणि मला आवडतात. साडी जेव्हा मी घालते ना त्यावेळेस मी ब्लश नेहमी लावते. तर माझ्याकडे हे खरं तर हे आय शॅडो पॅलेट आहे, पण हे ब्लश म्हणून सुद्धा मी वापरते. हे स्विस ब्युटीचं आहे अल्टिमेट आय शॅडो पॅलेट. ह्याच्यामध्ये सुद्धा ना खूप सारे कलर्स आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर ह्याच्यामधला मी पिंक शेड वापरूनच मी ब्लश करणार आहे. थोडंसं डोळ्यांच्या वरती सुद्धा लावणार आहे आणि थोडंसं गालांवरती लावणार आहे. तर आता ह्यामधला मी हा पिंक शेड वापरून मी थोडंसं थोडीशी स्माईल करायची आणि ब्लश लावून घ्यायचा. थोडंसं इथे नाकावरती पण लावणार आहे थोडंसं. मला जास्त आय शॅडो आवडत नाहीत, त्याच्यामुळे मग मी असं थोडंसंच फक्त मी बोटांच्या मदतीने डोळ्यांना छान असं शॅडो लावून घेते. कधी कधी मोठे मोठे ब्रशसुद्धा व्यवस्थित काम करत नाही, एवढं बोटाने छान मेकअप होतो. तर मी बोटाच्या मदतीनेच कधी कधी मेकअप करते. मला आवडतं मेकअप करायला बोटाच्या मदतीने आणि व्यवस्थित होतं मेकअप. तर आता मी तुम्हाला दिसत असेल डोळ्यांना लावून घेतलेला आहे आणि इथं गालावरती सुद्धा मी थोडंसं मी हे केलेलं आहे, ब्लश लावले, थोडीशी स्माईल करून छान छान माझे गाल असे उठून दिसतील असं मी लावून घेतले. थोडंसं नाकाला लावून घेते, छान दिसते. थोडंसं स्पंजच्या मदतीने सुद्धा आपण थोडंसं जास्ती झालं असेल तर असं डॅब डॅब करून मस्तपैकी ते मुरवू शकतो आपण स्किनमध्ये. छान दिसते ना. तर आता तर आता मी तुम्हाला थोडंसं जवळ दाखवते मेकअप कसा दिसतोय. खूप छान सेट झालेलं आहे. अजून तर थोडा वेळाने अजून सेट छान होईल. तर आता मी आयलायनर लावणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी मस्कारासुद्धा लावणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला. तर माझ्याकडे एक मेबेलिनचा मस्कारा, सॉरी मेबेलिनचा, तर माझ्याकडे हे मेबेलिनचा आयलायनर आहे आणि खूप दिवसापासून माझ्याकडे आहे. हे पर्सनली मला खूप आवडतं आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतं, त्याच्यामुळे मग मी हेच वापरते. तर आता मी इथं मिररमध्ये बघून लावायचं म्हटलं की इकडे तिकडे जाणार, तर मी छोटा मिरर घेऊन त्यामध्ये मी बघून लावणार आहे.
तर आता मी ह्या छोट्या मिररमध्ये बघून मी आयलायनर लावणार आहे, म्हणजे व्यवस्थित लागलं जाईल. आयलायनर लावताना भरपूर जणींचे हात थरथरतात आणि मग आयलायनर बिघडला जातो, त्याच्यामुळे तुम्ही असा छोटासा मिरर घेऊन तुम्ही आयलायनर लावू शकता. आता तुम्ही बघू शकता आयलायनर किती छान लागलं गेलं आहे एका डोळ्याला. तर आता असंच मी दुसऱ्या डोळ्याला सुद्धा लावून घेते. कॅमेऱ्यामध्ये काय होतं ना, मग दुसरीकडे लागलं जातं, व्यवस्थित लागलं जात नाही, त्याच्यामुळे मग मी परी ही डबल पकड गं. तर आता ह्या पण डोळ्याला मी लावून घेते. मला काजळपेक्षा जास्त मस्कारा खूप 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 आवडतो आणि मी मस्कारा खूप लावते, मला आवडतो. छान पण दिसतात आपले डोळे, पापण्या मेन म्हणजे आपले छान दिसतात. आणि आयलायनर कसं लावायचं, आयलायनर लावताना आपला हात थरथरतो आणि मग ते वेडवाकडं लागलं जातं, त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत नसेल बघितला तर नक्की जाऊन पहा. खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे मी आणि खूप हेल्पफुल आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याची लिंक जर हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक्स नक्की देईल. तर आणि मी जे मेकअप प्रोडक्ट वापरले ह्याचीसुद्धा तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला नक्की सांगा, तर ती पण मी लिंक नक्की देईल. तर छान असं आता दोन्ही डोळ्यांना आयलायनर लावले मी आणि आता मस्कारा लावून घेते. मस्कारा माझा खूप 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 फेवरेट आहे, त्यामुळे मला खूप आवडतो. तर मी हा एन वाय बेचा मस्कारा वापरते आणि मला प्रचंड आवडतो हा, कारण डोळे आपले इतके भारी दिसतात ना. तर आता तुम्हाला रिझल्ट दिसेल. आता माझ्या पापण्या पाहू शकताय, ओळखूसुद्धा येत नाही, इतक्या छोट्याशा पापण्या आहेत. आता आयलायनर लावल्यानंतर खूप छान असे आपले डोळे दिसतात. तर आता तुम्ही पाहू शकताय खूप छान असा मस्कारा लागला गेलाय. आता दुसऱ्या डोळ्याला सुद्धा मी लावून घेते. हे आयलायनर मस्कारा दिसायला जरी छोटी गोष्ट असली ना तरी लावताना खूप खूप मेहनत लागते आणि खूप म्हणजे कॉन्सन्ट्रेशन लागतं आपल्याला, कॉन्सन्ट्रेशन लागतं.
तर आता तुम्ही पाहू शकताय दोन्ही डोळ्यांना मी मस्करा लावलेला आहे. किती छान डोळे दिसत आहेत, पापण्या पण किती छान दिसत आहेत. तर आता मी लिपस्टिक लावून घेणार आहे. तर आता मी लिप लाईन करून घेणार आहे. पहिल्यांदा ही लिप लायनर मी घेतलेला आहे, ही ब्राऊन कलरची आहे आणि माझ्या ओठांना खूप छान सूट होते म्हणून मग मी हीच वापरते. खरं तर आता थर्टी फर्स्ट पण येते, नवीन वर्ष सुरू होते. खरं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, पण इंग्रजी महिन्यानुसार ते एक तारखेपासून सुरू होतं. त्याच्यामुळे मग आता तुम्ही एकतीस डिसेंबरचा सुद्धा हा makeup लूक म्हणू शकता. एकतीस डिसेंबर पार्टीसाठी छान असं मी तयार होते. तर आता मी लिप लाईन करून घेतले, त्यानंतर मग मी आता लिपस्टिकसुद्धा लावून घेणार आहे. तर लिपस्टिक मी वापरते ही एन वाय बेची फाईव्ह इन वन लिपस्टिक आहे माझ्याकडे. खूप छान आहे, मॅट फिनिश देते आणि स्मूथ ॲप्लिकेशन आहे आणि मस्त दिसतं आपल्या ओठांवरती, पटकन लागली जाते लगेच. ह्याच्यामध्ये विटॅमिन ई आणि अर्गन ऑइल आहे, त्याच्यामुळे ओठांना आपल्या काहीही प्रॉब्लेम होत नाही. खूप वेळासाठी लिपस्टिक टिकून राहते आणि एकदम आपल्याला असा वेलवेटी फील येतो, त्यामुळे ओठ पण आपले खूप छान दिसतात. तर आणि ही खूप हायली पिगमेंटेड आहे, तुम्हाला पाचही शेड दाखवते मी तुम्हाला. तर डार्क शेडमध्ये आहे माझ्याकडे आणि ह्याच्यामध्ये न्यूड शेडमध्ये सुद्धा येते, पण माझ्याकडे ती सध्या संपलेली आहे, त्याच्यामुळे ती आता मी वापरत नाही आहे. डार्क शेडवाली वापरणार आहे, जी माझ्या साडीला मॅच होणार आहे ना तीच लिपस्टिक मी आता वापरते. खूप छान दिसते, खूप मस्त दिसते. थोडी जरी लावली ना तरी पण बापरे पडली लिपस्टिक, आता फुटले वाटतं. खूप छान दिसते, म्हणजे खूपच मस्त दिसते आणि तुम्ही ही नक्की घेऊ शकता. ह्याची पण लिंक्स जर तुम्हाला हवी असेल ना, एकाच लिपस्टिकमध्ये पाच शेड आहेत आणि आपण ही कुठेही कॅरी करून घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकतो पर्समध्ये आपल्या. त्याच्यामुळे ही माझ्याकडे कायम असते. जेव्हा कधी मी असं बाहेर जाते ना त्यावेळेस मग मी हीच लिपस्टिक कॅरी करते आणि मला खूप आवडते ही. तुम्हाला पण आता रिझल्ट लगेच दिसत असेल. माझा गजरा निसटला काय नाही, तर तुम्हाला पण आता रिझल्ट लगेच दिसत असेल किती छान ओठ दिसत आहेत आणि मेकअपसुद्धा किती भारी झाला. आताशी सेट होतोय माझा मेकअप आणि मस्त दिसतोय. तर आता मी टिकली लावते आणि मेकअप माझा ओव्हर झालेला आहे.
तर आता मी ही ट्रिपल झिरो साईजची टिकली वापरते, मला खूप सूट होते ही टिकली त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे आपला कन्सिलर वापरून मेकअप कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्हाला हा मेकअप लुक कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्ही कमेंट्स करत नाही आहे, तुम्ही खूप जणी माझा व्हिडिओ पाहता पण कमेंट्स वगैरे जास्त करत नाही, तर कमेंट्स नक्की करा. तर टिकली पण मी लावून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. छान असा मेकअप झालेला आहे माझा आणि मस्त मेकअप लुक झाला आहे माझा, मस्त मेकअप लुक. मला तर खूप आवडला आहे हा मेकअप. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. फक्त कन्सिलर वापरले मी, कन्सिलर वापरून सुद्धा आपण इतका छान आणि मस्त मेकअप करू शकतो. मला तर खूप आवडला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. सबस्क्राईब अजूनपर्यंत कोणी केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि कसा वाटला व्हिडिओ हे पण मला नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी तुम्हाला आता माझा सगळा पूर्ण ओव्हरऑल लुक दाखवते, साडी, गजरा आणि हेअरस्टाईल कशी केलेली आहे ती पण मी तुम्हाला पूर्ण दाखवते. चला तर तुम्ही बघू शकताय ही अशी बांधणीची साडी मी घातलेली आहे आणि खूप छान दिसते. मला ही साडी खूप आवडते आणि त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत एक मेकअप लुक शेअर करूया, म्हणून या साडीवर मेकअप लुक मी केलेला आहे. हेअरस्टाईल पण तुम्ही बघू शकताय, खूप छान अशी हेअरस्टाईल केलेली आहे. मेकअपसुद्धा माझा खूप छान झालेला आहे, तुम्हाला तर दिसलाच. आणि कशी वाटते माझी साडी मला एकंदरीत नक्की सांगा.